ऐका, श्री संत सद्गुरू नारायण बाबा दिंडी सोहळा आणि या दिंडी सोहळ्यातील पंढरपूर क्षेत्रामधील आज दशमीची सायंकाळची पंगत आपले असणारे श्रीमान बालासाहेब हरिभाऊ कोल्हे उमरेकर गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी अन्नदान करतात. वारकऱ्यांना इच्छा भोजन जे तुम्हाला पाहिजे आहे ती मनातून असणारी आपल्याला या ठिकाणी अन्नदान करतात. या दिंडी सोहळ्याच्या वतीने मी बालूजीजाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी त्यांच्याकडून संकल्प सोडला जातोय. हरी अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. उदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे नोहे जाणीजे यज्ञ कर्मा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु नारायण महाराज की जय.